मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारार्थ राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी आमदार चंद्रशेखर कदम, माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, राष्ट्रवादीचे अविनाश आदिक, शिवसेनेच्या फायरब्रँड प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत श्रीरामपूर येथे संकल्प महाविजय मेळावा पार पडला. या मेळाव्याप्रसंगी माजी आमदार चंद्रशेखर कदम व राष्ट्रवादीचे अविनाश आदिक म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी एक दिलानं काम करत महायुतीच्या उमेदवारांना बहुमतानं निवडून आणायचं असं आमचं ठरलंय. खासदार सदाशिव लोखंडे हे सुद्धा तिसऱ्यांदा खासदार म्हणून दिल्लीला जातील यात काही शंका नाही व आम्ही सगळे यासाठी खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे राहू.
दीपक अण्णांनी त्यांच्या प्रास्ताविकामध्ये जे सांगितलं ते अतिशय खरं आहे. ही जी निवडणूक होत आहे ही निवडणूक काय आपल्या स्थानिक प्रश्नांवरती अवलंबून नाही. देशाचं नेतृत्व पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी करावं अशी बहुसंख्य जनतेची इच्छा आहे आणि ती इच्छा पूर्ती करण्याकरता आपण सगळे या निवडणुकीच्या निमित्ताने एकत्र आलेलो आहोत. मला खूप आनंद होतोय की आज या व्यासपीठावरती खासदार लोखंडे साहेबांच्या प्रचाराची सुरुवात करण्याकरता आपण आलो, चर्चा करण्याकरता आपण एकत्र आलो. पण तुमच्यामुळे हा योग आला की मला विखे पाटील साहेबांबरोबर व्यासपीठावरती येतात. आजच्या प्रसंगी खरं नामदार विखे पाटील साहेबांनी मला काही वर्षांपूर्वी काय सांगितलं होतं त्याचं वर्णन जर करायचं ठरलं, त्यांना आठवत असेल की मला माहित नाही, आम्ही शिर्डीला भेटलो होतो. नामदार साहेबांची मी वेळ मागितली आणि ते मला म्हणले तुम्ही शिर्डीला या, आपण शिर्डीला बसू. मी त्यांना भेटायला शिर्डीला गेलो आणि चर्चा करत असताना टीव्हीवरती काहीतरी चालू होतं. काय चालू होतं त्याचं मी विस्तारानं सांगत नाही, पण ते चित्र पाहिल्यानंतर मला विखे पाटील साहेब म्हणाले, अविनाश आपल्याला थोडासा मार्ग बदलला पाहिजे. म्हणलं साहेब माझ्या लक्षात नाही आलं. ते मला म्हणाले या देशाचा विकास जर खऱ्या अर्थाने आपल्याला करायचा असेल तर जे चित्र आपण पाहत आहोत टीव्हीवरती, जे विचार ऐकतोय आणि ज्या दिशेनं भारताची प्रगती होत आहे हे पाहिलं तर कुठेतरी मला खंत वाटते की तुम्ही काय मी काय आपण सगळेच थोडं चुकतोय, आपण दिशा बदलली पाहिजे. आणि मी त्यांना सहज म्हटलं साहेब तुम्ही निर्णय घ्या, आम्ही आहोतच पाठीशी. ते म्हणले नक्की का? आणि म्हणून अजितदादांनी देखील खूप विचारांती हा निर्णय घेतला की जर राज्याचा विकास करायचा असेल, देशाचा विकास करायचा असेल तर आपल्याला मुख्य प्रवाहात सामील झालं पाहिजे. मोदी साहेबांचं नेतृत्व जे सगळ्या देशाच्या बहुसंख्य जनतेला मान्य आहे त्यांच्या नेतृत्वाखाली आपण वाटचाल केली पाहिजे. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसने देखील गेल्या वर्षी ही भूमिका जाहीर केली, निर्णय घेतला आणि सरकारमध्ये सहभागी झाले.
कपिलजी, आपलं चिन्ह घड्याळ आहे बरं का, आणि आपल्या घड्याळाच्या वेळेआधी नामदार साहेब पोहोचले, तर आपल्याला थोडंसं लक्ष द्यावं लागेल. लोखंडे साहेब देखील वेळेचे पक्के आहेत आणि नशिबाचे तर फारच पक्के आहेत. 3 वेळा कर्जत जामखेड आणि आता तिसऱ्यांदा शिर्डी. मी त्यांना खाजगीत, आता ते माझे जुने मित्र आहेत म्हणून खाजगीत त्यांना विचारत असतो की नेमकं कसं जमतं तुम्हाला, आणि ते मला म्हणतात अहो जमतं म्हणजे मी आता आहे तसं आहे, मी म्हणजे काही वेगळं करत नाही. मी त्यांना विचारतो की कुठं काही विशेष पूजा करायला जाता का, एखादी व्यवस्थित अशी काही चांगली गाय पाळून ठेवली का, तिला चारा घालता म्हणजे सगळं साध्य होतं. त्यांच्यावर तक्रार काय असते, एकमेव तक्रार जी ऐकली आहे नामदार साहेब की ते संपर्कात राहत नाहीत. म्हणून मी एकदा त्यांना म्हणलं, खासदार साहेब आपण संपर्कात राहत नाही असं फार लोक बोलतात, याचं मागचं काय? ते मला म्हणजे मी संपर्कात राहत नाही ना म्हणून सगळं व्यवस्थित चाललंय. पण ते आता पडेगावचे निवासी झाले, ते श्रीरामपूरला वास्तव्य करतात. संपर्कात राहत नसताना ते एवढे लोकप्रिय होते, आता संपर्कात आहेत. आणि आता या श्रीरामपूरच्या भूमीत विखे पाटील साहेब इथं आहेत, त्यांच्याबरोबर मी आहे. खासदार साहेब, श्रीरामपूरमधून भरघोस मतदान आपल्याला होणार आहे. काही लोक समोर येत नसतात, पडद्यामागे असतात, ते नामदार साहेबांचे संपर्क असतात, माझेही असतात. आज तुम्हाला मी एवढंच आश्वासित करतो की आपण सगळे चांगल्या पद्धतीनं काम करू. तुम्ही निवडून जाणं हे आमच्याकरता ह्याकरता गरजेचं आहे की आम्हाला सगळ्यांना मनाच्या अंतःकरणापासून माननीय नरेंद्रभाई मोदी साहेब पुन्हा पंतप्रधान झालेले बघायचे आहेत. आणि पुढच्या 5 वर्षामध्ये तुम्हाला सांगतो, ते नेतृत्व त्यांच्या हातात जर गेलं तर असे काही निर्णय ते घेतील जे तुमच्या माझ्या कल्पनेच्या पलीकडचे आहेत. माणसाचा आत्मविश्वास किती असतो याचं जर उदाहरण पाहायचं असेल तर तुम्ही बघा, निवडणुका जाहीर होण्यापूर्वीच, लोकसभेच्या निवडणुका जाहीर होण्यापूर्वीच माननीय पंतप्रधानांनी केंद्र सरकारबरोबर काम करणाऱ्या सगळ्या सनदी अधिकाऱ्यांना, सगळ्या सिनियर IAS अधिकाऱ्यांना PMO मध्ये बोलून घेतलं, त्यांच्या निवासस्थानी बोलून घेतलं आणि त्यांना सगळ्यांना सांगितलं की तुम्ही सातत्यानं 5 दिवस चर्चासत्रामध्ये बसायचं आहे आणि तुम्ही करायचं काय? ते म्हणले निवडणुका येणार आहेत, निवडणुका जातील, सरकार आपलंच येणार आहे, मला आत्मविश्वास आहे. पुढच्या 5 वर्षामध्ये भारतामध्ये आपण काय कार्यक्रम राबवायचे, कुठल्या विकास योजना आणायच्या, जे जनकल्याणकारी असतील, सर्वसामान्यांच्या फायद्याचे असतील, याचं अवलोकन करायचं आणि तो कार्यक्रम देखील त्यांचा तयार आहे. इतकी दूरदृष्टी ठेवणारे नेते आपल्याला आज देशाच्या पंतप्रधानपदी आज झालेले सापडतात. बळकट करण्याकरता नामदार साहेबांनी आपल्याला, आता त्यांच्याकडे जबाबदारी राज्याची आहे, परंतु आपल्या जिल्ह्याचे दोन्ही सीट फार महत्वाचे आहेत. या दोन्ही जागा आपल्याला भरघोस मताने निवडून द्यायच्या आणि हा संदेश सगळ्यांना पोहोचवायचा आहे की जनता, तुम्ही काही बोलत असतात बाकीचे, तुम्ही बाकीचे काही विधानं करत असलात तर सर्वसामान्य गोरगरीब जनता, भारताची जनता ही नरेंद्रभाई मोदी साहेबांच्या पाठीशी आहे. हा संदेश आपल्याला या निवडणुकीच्या माध्यमातून द्यायचं. इथून सदाशिवराव लोखंडे साहेबांना आणि तिथून डॉक्टर सुजय विखे पाटलांना भरघोस मताने निवडून द्यायचं ही जबाबदारी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांची, महायुतीच्या कार्यकर्त्यांची आहे. एवढंच या निमित्ताने सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
खात्री आहे, तिसऱ्या वेळेस ते नक्की खासदार होतील अशा प्रकारचा विश्वास या निमित्तानं मी देऊ इच्छितो. बंधूंनो, मी परवा नगरच्या मेळाव्याला होतो. नगरच्या मेळाव्याने त्यावेळेस सगळ्यांनी सांगितलं, तिथं उद्घाटन झालं आणि त्यावेळेस त्या सगळ्या नगरच्या सर्व मतदारांनी सांगितलं, भाऊ या ठिकाणी आम्ही ठरवलंय, आम्ही काय ठरवलंय, या ठिकाणी आपले जे उमेदवार आहेत सुजय विखे पाटील, की जे मोदीच्या पारड्यात त्यांचं वजन टाकणार आहेत, त्यांना मतदान करणार आहेत, त्यांना आम्ही इथून दिल्लीला पाठवणार आहोत. आता मी म्हटलं, मी आता आपण सगळ्यांनी ठरवलं ठीक आहे, पण मी आता इकडे मतदान करणार आहे, माझं इकडे मतदान नाही. ते म्हणे, कदम साहेब भाऊ आमचा निरोप श्रीरामपुराकरांना सांगा, या ठिकाणी सगळ्या मतदारांना सांगा, जसं आमचं ठरलंय की बा मोदी आहे, मोदी साहेबांच्या पारड्यात कोण मतदान टाकणार आहे, कोण मतदान करणार आहे, तर लोखंडे साहेब मतदान करणार आहेत. आणि म्हणून यावेळेस आपल्याला लोखंडे साहेबांना मतदान करायचं आहे. आता माझ्या अगोदर कार्यकर्त्यांनी सांगितलंय, गट तट पार्टी पक्ष याच्या पलीकडे जाऊन आपल्याला मतदान करायचं आहे, काही बघायचं नाही, उमेदवार कोण आहे त्यापेक्षा फक्त मोदी साहेबांच्या पारड्यात मतदान टाकणारा उमेदवार आपल्याला इथून पाठवायचा आहे. आणि म्हणून मी नम्र विनंती करतो आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना, मतदारांना, यावेळेस आपण 100% इथनं विजयी होणारा उमेदवार की जो मोदी साहेबांच्या पारड्यात मतदान करणार आहे त्याला विजयी करायचा आहे. आणि म्हणून एक कार्यकर्ता या निमित्तानं मी या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना एवढंच सांगतो, रागू नका, रुसू नका, रागू नका, रुसू नका. मोदींना तिसरा पंतप्रधान करण्याकरता लोखंडे साहेबांच्या माध्यमातून प्रचार करण्याचा घेतलेला वसा टाकू नका.